पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सव हा आमच्या सगळ्यांसाठीच, सगळ्या परिवारासाठीच अतिशय जवळचा आहे आणि त्याचं मुख्य कारण आहे ह्या महोत्सवाच्या मागचा हेतू, की तो हेतू इतका सगळ्यांच्या मनामध्ये स्पष्ट आहे की भारतीय शास्त्रीय संगीताचं प्रसार आणि प्रचार हा मुळात त्याचा हेतू आहे. आणि मला आठवतं, मी माझ्या मुलाबरोबर, आता तोही कधीतरी आम्ही त्याला परवानगी देतो सेवा करायची, आणि तिथे जेव्हा असे खेड्यातून, खेड्यापाड्यातून सुद्धा ते आम्ही जातो तेव्हा बाबांची, शौनकजींची आठवण सांगतात लोक किंवा इथे येऊन गेलेत, ते गाऊन गेलेत आणि इथे त्यांच्या नावानी, त्यांच्यामुळे, म्हणजे त्यांनी त्यांच्या पुढाकारामुळे हा उत्सव सुरू झालाय असंही अनेक ठिकाणी सांगितलं गेले. त्याच्यामुळे तो हेतू जपणं हेच मी महत्वाचं मानते.
घरामध्ये कसं खूप संगीतमय वातावरण असतं का तुमच्या?
हो.
हॅलो, हां, मी श्रद्धा घोलबा बोलते. लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी बावधन शाखेची मॅनेजर आहे. ह्या कार्यक्रमाला आम्ही स्पॉन्सर केलेले आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप त्याचा आनंद आहे.
कार्यक्रम कसा वाटतो?
कार्यक्रम खूप छान आहे. आता शेवटचा दिवस आहे, पण खूप लोकांनी छान प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे खूप छान कार्यक्रम आहे.
किती वर्षापासून तुम्ही स्पॉन्सर?
मी ज्ञानेश्वर गुल्हाने, पंढरपूर. खरं म्हणजे अनेक गेल्या 15 वर्षापासून पंडित शौनकदादांच्या सहवासात मी त्यांना पखावज साथ करतोय आणि अनेक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर त्यांच्याबरोबर साथ करताना या 19 वर्ष झालं या संगीत महोत्सवामध्ये मी पखवाज साथ करत असताना अनेक दिग्गज कलाकारांबरोबर संगीत साथ सेवेची संधी मिळालेली आहे आणि ही केवळ शौनकदादांमुळं आणि त्याबरोबर तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि आपला परिसर यांच्या माध्यमातून अभिजात भारतीय संगीताचं प्रचार आणि प्रसार करण्याचं काम अतिशय महत्वाचं या संस्थेच्या माध्यमातून होत असतानाच गेल्या 3 वर्षापासून पंडित शौनकदादांनी पंढरपूर येथे माझ्यावर पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव करण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि ती मी चांगल्या यशस्वीरित्या गेले 3 वर्ष पेलत आहे. ही केवळ फक्त शौनकदादांचा आशीर्वाद, मार्गदर्शन आहे असल्यामुळं ही सेवा करण्याचं भाग्य मला मिळतंय आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत एक भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम विठुराया माझ्याकडून करून घ्यावं एवढीच छोटीशी इच्छा आहे. आणि या माध्यमातून हे काम करत असताना पर्यावरणाचं सुद्धा मी काम करत आहे. गेल्या 3 वर्षापासून जवळपास 700 झाडं लावून पर्यावरण रक्षणाचं काम करत आहे. धन्यवाद.